नमस्कार मित्रांनो, मी राहुल तुमचा सर्वांचं सरकारी नोकरी अपडेट याच्या स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एका नव्या जाहिरातीबद्दल माहिती घेणार आहोत. यामध्ये नाशिक महानगरपालिका येथे आरोग्य विभागाअंतर्गत जाहिरात निघालेली आहे. यामध्ये एकूण एकशे एकोणसत्तर जागांची ही जाहिरात आहे. ही एक कंत्राटी भरती असून याचा फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस असणार आहे. यामध्ये भरावायचा फॉर्म हा ऑफलाईन असणार आहे. भरायचा आहे तो त्यांनी सार्वजनिक वैद्यकीय विभाग, तिसरा मजला, राजीव गांधी भवन, शरणपूर रोड, नाशिक येथे चार दहा दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्जाची सत्यप्रत, आवश्यक कागदपत्र जे आहेत त्यांची सत्यप्रत लावून हा अर्ज दाखल करावयाचा आहे. मित्रांनो, यामध्ये शल्यचिकित्सक पदांची एकूण संख्या पाच, वैद्यकशास्त्रतज्ञ चार, स्त्रीरोगतज्ञ पाच, बालरोगतज्ञ सहा, क्षकिरणतज्ञ पाच, नेत्ररोगतज्ञ तीन, नाक कान घसा तज्ज्ञ चार, मानसोपचार तज्ज्ञ दोन, त्वचारोगतज्ञ पाच, एम डी मायक्रोबायोलॉजिस्ट एक, रक्तसंक्रमण अधिकारी दोन अशा प्रकारचे एकूण पदांची संख्या आहे. यातील मानधन एक लाख दहा हजार रुपये एवढे असणार आहे. मित्रांनो, ज्या उमेदवारामध्ये अर्ज करावयाचा आहे त्यांनी हा अर्ज डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता. अपडेटसाठी आपल्या सरकारी नोकरी अपडेट या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.